नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये शशिकांत हा अक्षयच्या मोबाईलवर फोन करतो आणि बछड्या असे म्हणतो. तर अक्षय फोन थोडासा बाजूला ठेवून रमाला सांगतो की शशिकांत मुकादम. तेव्हा रमाला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा अक्षय उभा राहतो आणि हॅलो असे बोलतो. तर शशिकांत म्हणतो की तुला प्रश्न पडला असेल की तुझा नंबर माझ्याकडे आला कसा आणि अरे तुझा बाप हा खूप पोहोचलेला आहे असे जेव्हा शशिकांत म्हणतो तेव्हा अक्षय म्हणतो की पुन्हा या नंबरवर फोन करू नका. तेव्हा शशिकांत म्हणतो की बछड्या, तुझी काळजी करण्यासाठी आणि तू खुशाल आहे का हे विचारण्यासाठी मी कॉल केला नाही. तू मला तर एका महिन्यामध्ये एक लाख रुपये कमवून देणार होता आणि ते चॅलेंज तू विसरला का? कुठे आहे ते पैसे? महिनासुद्धा संपत आला, दोनच दिवस बाकी आहेत आणि झाले का पैसे वडापाव विकून? तेव्हा अक्षय म्हणतो की हो शशिकांत मुकादम, जमले ना पैसे, आणि नाही जर तुमच्या तोंडावर मारले तर काय करतान? तेव्हा शशिकांत हसतो आणि लगेच फोन ठेवतो. तर अक्षय म्हणत असतो की अजून काही महिने आम्हाला बाहेर ठेवतान का? तेव्हा अक्षयला समजते की फोन हा कट केला. तेव्हा रमा अक्षयला विचारते की त्यांना नंबर कसा मिळाला? तेव्हा अक्षय म्हणतो की त्या माणसासाठी काहीच अवघड नाही, तो नंबर शोधू शकतो आणि खरं तर त्या शशिकांत मुकादमला एक दमडीसुद्धा देण्यासाठी माझं मन होत नाही, परंतु एक लाख रुपये त्याच्या तोंडावर मारून फेकून देऊ. आणि खाली जे काही धान्य सांडलेले असते तर त्यावरून अक्षय रमाला म्हणतो की हे अशी नुकसान आपल्याला होऊन द्यायचे नाही आणि नुकसान जर झाले तर कॉस्ट वाढेल आणि आपला त्यामुळे नफासुद्धा कमी होऊ शकतो, त्यासाठी आपण पैसे वाचवायला हवेत. आणि दोन्ही पोते हे उंदराने कुरतडलेले असतात. तर अक्षय म्हणतो की आता आपल्याला हे व्यवस्थित करावे लागेल. त्यानंतर इकडे जान्हवी आई आजीला नेमकं कुठल्या गोळ्या कोणत्या वेळेवर द्यायच्या याकडे बघत असते. तेवढ्यात अभि हा तयार होऊन बाहेर जाण्यासाठी निघलेला असतो. जान्हवीला विचारतो की काय करतेस? तेव्हा जान्हवी म्हणते की अरे रमा नाही त्यामुळे मला हे काम करावे लागते. तेव्हा अभि म्हणतो की चक्क आई आजीला गोळ्या देतेस तू? तर जान्हवी विचारते की का तुला असे वाटते की मी हे सर्व करू शकत नाही? तेव्हा अभि म्हणतो की नाही, तू करू शकते हे सर्व आणि जरा बरं सुद्धा वाटले की घरामधील सर्व काही रूल्स हे चेंज होतात. मला वाटले होते की, की हे की हे काम आरती किंवा मोठी आई करत असेल, परंतु तू हे काम करते म्हणून आणखीन आनंद वाटला. तेव्हा जान्हवी म्हणते की मला सुद्धा खूप छान वाटते कारण तू अक्षयच्या होला हो न मिळवता ऑफिसला जातो, काम करतो हे बघून. तेव्हा अभि थोडासा गंभीर होतो आणि नाही वहिनी, मी त्याच्या होला हो सुद्धा करत नव्हतो, कारण आम्हाला कोणीही सल्ला विचारत नव्हते आणि स-, जे काही विचारायचे असेल ते अक्षयला विचारायचे हे ठरलेले होते. आणि आता अक्षय नाही त्यामुळे मला सुद्धा जरा बरेच वाटते, कारण मी सुद्धा दाखवू शकतो का, कारण मी सुद्धा काहीतरी काम करू शकतो. आणि अभि रागाने निघून जातो. तर जान्हवी विचार करते की मी काही जास्त चुकीचं बोलले की काय, आणि जाऊन दे जरा असे बोलून जान्हवी आयाजीच्या रूममध्ये येते आणि आयाजीला म्हणते की आयाजी गोळ्या घ्या. तेव्हा आयाजी म्हणते की अगं जान्हवी, अक्षय कुठे दिसत नाही ग? तेव्हा जान्हवी म्हणते की आयाजी तुम्हाला आठवत नाही का, रमा आणि अक्षय केव्हाच घर सोडून निघून गेले. हे सर्व तर तुमच्या समोर झाले. तेव्हा पार्वती आजी म्हणते की तो घर सोडून निघून गेला म्हणजे बाहेरचाच झाला का? अजूनसुद्धा या घरावर माझ्यावर त्याचा हक्क आहे आणि गेला निघून, पण साधा एक सुद्धा आजीला फोन केला नाही आणि भेटण्यासाठी सुद्धा आला नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की आई आजी सर्व व्यवस्थित होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि हल्ली तुम्ही ती टी व्ही बघत नाही, जुनी गाणीसुद्धा बघत नाही. तेव्हा आई आजी म्हणते की इच्छाच होत नाही. तेव्हा जान्हवी होते म्हणते की म्हणून हे सर्व होते, तुम्ही असे छान राहा, पूर्वीसारखं एन्जॉय करा आणि तुम्हाला ते रियालिटी शोज आवडतात गाण्यांचे, डान्सचे, ते शो तुम्ही बघत जा म्हणजे तुमचा मूड चेंज होईल. आणि ही गोळी घ्या, मीच तुम्हाला स्वतः डान्स करून दाखवते म्हणजे तुम्हाला आणखीनच छान वाटेल. तेव्हा जान्हवी आपल्या मोबाईलमध्ये गाणे लावते आणि स्वतः डान्स करू लागते. तर पार्वती आजी हसते सुद्धा आणि पुरे पुरे जान्हवी बाद झाले आता. तेव्हा जान्हवी म्हणते की हसायला आले ना. तेव्हा पार्वती आजी म्हणते की डान्स पण झाला आणि कॉमेडी सुद्धा झाली, पण जान्हवी अक्षय बरोबर माझे हसणे सुद्धा बाहेर त्याच्याबरोबरच निघून गेले. आणि तेवढ्यात शशिकांत येतो आणि आई कसे वाटते तुला आता, बरे वाटते का असे विचारतो. तेव्हा पार्वती आजी शशिकांतला विचारते की अरे तू तर म्हटला होता की अक्षय बाहेरची दुनिया किती दुनिया किती निष्ठुर आहे हे जेव्हा समजेन तेव्हा तो नक्की घरी येईल, परंतु अक्षय तर अजूनसुद्धा घरी आलेला नाही, अजूनसुद्धा तो त्या मुलीबरोबरच राहतो, तिचीच बाजू घेतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई तो नक्की येईल, माझ्याकडे अजूनसुद्धा एक उपाय आहे आणि त्यानंतर सुद्धा तो आला नाही तर त्याचे नशीब. जर त्याला बाप नको असेल तर मर म्हणा कुठल्या झोपडपट्टीत गटारात जाऊन. तर पार्वती आजीला राग येतो आणि शशिकांत स्वतःच्या मुलाबद्दल असे कसे बोलू शकतो तू? तेव्हा शशिकांत म्हणतो की मला सुद्धा हे बोलताना आनंद वाटतो का? त्रासच होतो ना, जीव तुटतो माझा, पण काय करणार मी? त्या फालतू मुलीसाठी त्याने स्वतःच्या आयुष्याची माती करून घेतली. जान्हवीला दोघांच्या बोलण्याचा राग येत असतो. त्यानंतर इकडे भूषणदादा आणि अक्षय ते दोन्ही पोते साफ करून घेऊन येतात. तर रमा त्यांना पाहून खुश होते. अक्षय म्हणतो की अगोदर जेव्हा गुंदराने जेवढा गहू वाया घातला तेवढा सुद्धा परत साफ करून आणला. तेव्हा भूषण म्हणतो की आता जर उंदीर आला तर वहिनी त्याला असा पकडा की बाहेरच जाऊन देऊ नका आणि परत या पोत्याशीच तो आला नाही पाहिजे. तेव्हा रमा हसून म्हणते की भूषण दादा त्यांना वास लागतोच. रमा म्हणते की तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा टाकते. तर अक्षय म्हणतो की मला असे वाटते की येथे आपण जर पोती ठेवली तर पुन्हा उंदीर करतडतील. तेव्हा रमासुद्धा म्हणते की येथे ठेवणे सेफ नाहीच आणि मला असे वाटते की आपण जो पाणी भरण्याचा ड्रम असतो त्यामध्ये हे ठेवूयात. तेव्हा अक्षय भूषणला विचारतो की भाई जरा ड्रम मिळतील का? तर भूषण म्हणतो की भाई मी आहे ना, कशाला टेन्शन घेतोस. तेव्हा ते दोघे लगेच जायला निघतात. तर रमा म्हणते की थांबा, चहा घेऊन जा, उंदीर इतक्या लवकर नाही येणार कुरतडण्यासाठी. तर अक्षय म्हणतो की तूच म्हटली होती की उंदरांना वास लागतो, त्यांना जर समजले की पोती इथे आली तर लगेच येतील बिळातून ते बाहेर. रमा म्हणते की बसा, नाही येणार ते, आणि ती किचनमध्ये चहा टाकण्यासाठी जाते. तेव्हा अक्षय हा भूषणला म्हणतो की बिझनेस नव्याने जर उभा करायचा असेल तर काय काय लागते.
आमच्या तिकडे मुकादम फूड्समध्ये सर्व काही रेडीच होते, स्टाफ मदतीला होता, ऑर्डर आल्यानंतर सर्व काही लगेच रेडी होत होते. परंतु येथे जर अशी ऑर्डर स्वीकारायची असेल तर सर्व शून्यातून निर्माण करावे लागते. त्यानंतर इकडे शशिकांत हा गच्चीवर असतो तर तेथे रेवा येते. रेवा विचारते की बाबा तुम्ही मला बोलावलेत का? तर शशिकांत म्हणतो की मला अक्षयचा पत्ता पाहिजे, तो कुठे राहतो. तेव्हा रेवा म्हणते की सॉरी, तुम्हाला आता त्याचे घर परत जाळायचे का? शशिकांत म्हणतो की तू वेडी आहेस का? आणि तसाही रमाला सोडून अक्षय तुला परत यायला हवा, तसंच मला सुद्धा अक्षय परत यायला हवा. फक्त यावेळी मी जाळपोळ करणार नाही, शांतपणे मी डाव खेळणार आणि विश्वास ठेव माझ्यावर की अक्षय परत घरी येणार. मग आता सांग की अक्षय कुठे राहतो? तर रेवा अक्षय कुठे राहतो तो सर्व शशिकांतला सांगते. तर शशिकांत हसू लागतो आणि रेवाला म्हणतो की खरंच काय चाललंय या दुनियाचं, खरंच किती छोटी आहे ही दुनिया, परंतु माझे हात तर खूपच लांब आहेत आणि माझ्याच माणसाच्या तिकडे राहण्यासाठी तो गेला. लगेच शशिकांत गोट्या भाऊला फोन करतो. तेव्हा गोट्या भाऊ म्हणतात की शेठचा फोन आहे आणि त्या माणसाला तो जायला सांगतो. तेव्हा शशिकांत विचारतो की तुझ्या वस्तीमध्ये एक जोडपं राहण्यासाठी आलेले आहेत. तेव्हा गोट्याभाऊ म्हणतो की एक भिकार जोडपं राहण्यासाठी आले आणि आपणच राहण्यासाठी त्याला खोलीसुद्धा दिली. तेव्हा शशिकांत म्हणतो की भिकारी बोलू नकोस त्यांना. तर गोट्याभाई म्हणतात की तुमचे कोणी लागतात का ते? तेव्हा शशिकांत म्हणतो की प्रश्न जास्त विचारू नकोस, मी जे काही सांगेल तेच तू ऐकत राहा. शशिकांत गोट्याभाईला जे करायचे ते सांगतो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय यांनी सर्वांच्या मदतीने तर जी ऑर्डर मिळालेली असते ती पूर्ण केलेली असते. सर्व बॉक्स हे भरून रेडी असतात. तर अक्षय म्हणतो की हा भूषण कुठे गेला, टेम्पोची सोय करणार होता आणि तो अजूनसुद्धा आला नाही. तेव्हा रमा म्हणते की येतील. तेवढ्यात भूषण येतो आणि अक्षयला म्हणतो की टेम्पोची व्यवस्था झाली, आता हे सर्व सामान आपण त्यामध्ये टाकूयात. आणि लगेच ते ऐकून रमा आणि अक्षय खूपच खुश होतात. रमा म्हणते की सर्व काही आपल्या मनाप्रमाणे होते, देवसुद्धा आपल्या पाठीशी आहेत. तेव्हा अक्षय म्हणतो की आपल्या पहिल्या कामाचे आपल्याला आज पैसेसुद्धा मिळणार. आणि लगेच गणपती बाप्पा मोरया करून सर्वजण बॉक्स उचलतात आणि टेम्पोमध्ये ठेवतात. तर अक्षय म्हणतो की रमा आता निघूयात का? रमा म्हणते की थांबा अगोदर, आणि त्यांना टेम्पो सुरू होण्या अगोदर नारळ फोडायचा असतो. सविता काकू ह्या नारळ घेऊन येतात आणि आरतीसुद्धा करायची असते. आरतीचे ताटसुद्धा तयार करून घेऊन येतात. तेव्हा रमा अक्षयला म्हणते की शुभ कार्याची सुरुवात ही तुमच्या हातून. तर अक्षय म्हणतो की माझ्या एकट्याच्या हाताने नाही, आपल्या हातातून. तेव्हा माने काका म्हणतात की तुम्ही दोघे लक्ष्मी नारायणाचा जोडा, मग तुमच्याच हाताने हा नारळ फोडा. तेव्हा रमा आणि अक्षय नारळ फोडण्यासाठी टेम्पोसमोर बसतात. तर अक्षय खुश होऊन रमाला म्हणतो की रमा, पहिल्यांदा मी काहीतरी करतो त्या शशिकांत मुकादम नावाशिवाय, माझं स्वतःचं असं काहीतरी, फक्त अक्षय सीमा मुकादम या नावाने मी हे सुरू करतो. तेव्हा रमा अक्षयच्या हातात हात देऊन या सर्वांसोबत मी तुमच्याबरोबर असेल कायम, आणि आपल्या सर्व मेहनतींचे हे फळ आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की मी आता निघतो, मग तुम्ही कसे येतात? तर भूषण म्हणतो की तू टेन्शन घेऊ नको, तू पुढे हो, मी आणि वहिनी रिक्षामध्ये येतो. अक्षय टेम्पोमध्ये बसून त्या ड्रायव्हरसोबत पुढे जातो. तर मध्ये आल्यानंतर ड्रायव्हर लगेच गाडी थांबवतो आणि अक्षय म्हणतो की काय रे, काय झाले? तेव्हा तो ड्रायव्हर म्हणतो की तुमच्या मालाची नुकसान भरपाई नको व्हायला, कारण काही बॉक्स हा खाली पडण्याचा आवाज येतो, तुम्ही जरा मागे जाऊन बघा. तर अक्षय खाली उतरतो आणि टेम्पो उघडायला लागतो. तर तेवढ्यात गोट्याभाई धावतच येतो आणि टेम्पोमध्ये बसून त्या ड्रायव्हरला म्हणतो की चल आता, आणि टेम्पो घेऊन ते तिथून निघून जातात. तेव्हा अक्षय त्यांचा पाठलाग करतो आणि भूषणची गाडीमध्येच गचंडी धरत असतो, परंतु भूषण लगेच अक्षयला चालू गाडीमध्ये ढकलून देतो. अक्षय खाली पडतो आणि अक्षयला खूप त्रास होत असतो. अक्षय पुन्हा खूप धावत असतो. अक्षयला खूप वाईट वाटते कारण तो गाडीचा पाठलाग करू शकत नाही. तेवढ्यात रमा आणि भूषण हे रिक्षातून येत असतात आणि अक्षय जेथे असतो तेथे येऊन पोहोचतात. तर अक्षय खूप असा घाबरलेला असतो, उन्हाने त्याला त्राससुद्धा होत असतो. भूषण आणि रमा खाली उतरतात आणि काय झाले असे विचारतात. तर अक्षय घाबरतच म्हणतो की आपला माल घेऊन तो पळाला. भूषण विचारतो की कोण ड्रायव्हर का? तर अक्षय म्हणतो की नाही, गोट्या भाई. भूषण म्हणतो की तू टेन्शन घेऊ नकोस, त्याचे सर्व अड्डे मला माहिती आहे, चल लगेच रिक्षामध्ये बस. रमा म्हणते की चला, ते जास्त लांब गेले नसतील म्हणून ते तिघे सुद्धा रिक्षामध्ये बसतात. त्यानंतर इकडे पार्वती आजी, अभिषेक आणि रेवा हे मध्ये असतात. तर पार्वती आजी अभिला विचारते की काल आपला शेफ जगन हा नोकरी सोडून निघून गेला, मग त्याच्या जागी तू दुसरं कोणी पाहिले का? तेव्हा अभिषेक म्हणतो की हो, मी दे दोन शेफांना बघून मी शॉर्टलिस्ट केले, बघूयात, ते चांगले सुद्धा आहेत. तेव्हा रेवा म्हणते की म्हणजे आपल्याला आता दोन बेस्ट असे शेफ मिळणार. तेव्हा पार्वती आजी म्हणते की बेस्ट शेफ तर मिळेल, परंतु तुम्ही फक्त डिग्री तर बघत नाही, त्या माणसाची स्किल सुद्धा आपल्याला बघावी लागते आणि स्पेस स्केल सुद्धा आपल्याला बघावे लागेल. अक्षयची पॉलिसी काय म्हणतो की जास्त माणूस बघण्यात उपयोग नाही, आपण मधल्या स्पेस स्केलचा चांगला माणूस निवडायला हवा. अक्षय जसे काम करत होता ते तुम्ही ऑब्झर्व केलेले नाही का? तेव्हा आता पार्वती आजीला अक्षयची फार अशी उणीव भासत असते. तर अभिला धक्का बसतो आणि राग सुद्धा येतो. त्यानंतर इकडे गोट्या भाऊ एका अड्ड्यावर येऊन पोहोचतात. ड्रायव्हरला पैसे देऊन जायला सांगतात आणि थोबाड बंद करण्यासाठी. त्यानंतर लगेच तो शशिकांतला फोन लावतो आणि टेम्पो आपल्या ताब्यात असल्याचे सांगतो. तर शशिकांत खुश होतो आणि त्यांची डिलिव्हरी व्यवस्थित वेळेवर पोहोचणार सुद्धा नाही. तर शशिकांत म्हणतो की त्यांचं डिपॉझिट सुद्धा हे जप्त व्हायला हवे. आणि शशिकांत गोट्याला पुढचं काम हे लक्षात आहे का असे विचारतो. तर गोट्या म्हणतो की अगदी सर्व काही लक्षात आहे, तुमच्या मनासारखेच होईल. तेव्हा गोट्याभाई फोन ठेवतात. शेठसुद्धा खुश आणि मी सुद्धा खुश असे बोलून ते जायला निघतात. तर शशिकांत म्हणतो की आता मी माझ्या पायाशी लोटांगण घेत येतील तेव्हा त्यांना समजेल की शशिकांत मुकादम काय चीज आहे ते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आणि अक्षयने आपले सर्व काही ऑर्डर घेतलेली असते ती वेळेत पूर्ण करून दिलेली असते, ते पण शशिकांत आणि गोट्याभाऊला लाथाडून. आणि ऑलरेडी मी तुम्हाला एक लाखाची ॲडव्हान्स दिलेला होता आणि हातात चार लाख रुपयेचा चेक, तुमचा आणि माझा व्यवहार पूर्ण झाला. रमा आणि अक्षय खूपच खुश होतात. तर अक्षय शशिकांतच्या तोंडावर एक लाख रुपये फेकून देतो. तेव्हा शशिकांत ते पैसे फेकून देतो तर अक्षय ते पैसे उचलायला जातो तर काही गुंड अक्षयच्या डोक्यात मारतात आणि याला धरा आणि शशिकांतने ते गुंड अक्षयला पकडण्यासाठी पाठवलेले असतात. तर ते गुंड अक्षयला पकडत असतात. तर रमाला इकडे अक्षयची वाट बघत असते आणि ते कुठे असतील त्यांना मला शोधायला हवे, कारण खूप उशीर झालेला असतो. तेव्हा आता रमा अक्षयला या गुंडांच्या तावडीतून कसे वाचवते ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.